हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज परीने सुट्टी घेतलेली आहे, म्हणजे मीच तिला शाळेत पाठवलेलं नाही आहे, कारण आमच्या परीची तब्येत थोडीशी बिघडलेली आहे. 2-3 दिवस झाले तिला ताप पण येतो आहे, सर्दी खोकला पण आहे, म्हणून मग मी तिला पाठवलंच नाही स्कूलमध्ये. तर आता तिचं आवरले, आंघोळ वगैरे झाली तिची. आता मी पण फ्रेश झाले आणि आज खूप दिवसातून हा ड्रेस वेअर केला आहे मी कॉटनचा, कारण थंडी खूप लागते आहे म्हणून. मग आता सध्या तर मी असे फुल हाताचेच कपडे मी वेअर करते, कारण थंडीमध्ये फुल हाताचे कपडे वेअर केले की चांगलं असतं, जास्त हात आपले खडबडीत पण होत नाहीत. आणि आता मशीनमध्ये कपडे टाकलेत बाहेर गॅलरीमध्ये मी धुवायला. आज ब्लँकेट होतं धुण्यासाठी, ब्लँकेट पण धुवून टाकले. तर आज मी परीचा हेअरकट करणार आहे, कारण ती सारखीच आजारी पण पडती आहे, है ना परी? आणि इतक्या लवकर एवढी मोठी केस नको म्हणून मग थोडेसे मी कट जास्त नाही पण थोडेसे कट करणार आहे, कारण ना भरपूर दिवसापासून चाललं आहे तिचे केस कट करायचे कट करायचे, पण मुहूर्त काय लागे नाही. तर आज मी आता माझ्याच हाताने मी घरीच तिचा हेअरकट कसा करते हे तुम्हाला दिसेल. काय नाही, जास्त केस नाही कट करणार तिचे, थोडे थोडे इतके असे एवढेसे एवढेसे केस कट करणार आहे मी तिचे, म्हणजे छान पण दिसतील ना लहान मुलींना. असे छोटे छोटे शॉर्ट हेअर पण खूप छान दिसतात. जास्तीत जास्त करून मला लॉंगमध्येच तिला पाहण्याची सवय लागली आहे. मला 2-3 दिवस थोडंसं खराब वाटेल, म्हणजे त्रास होईल ते बघायला केस कट झालेली, पण असो केस छान राहतात, केसांचं टेक्स्चर छान राहतं जर आपण चांगली त्याची कटिंग वेळेवर केली किंवा मग केसांची काळजी वेळेवर घेतली. केसांची काळजी तर मी तिच्या घेतेच, पण कटिंग ट्रिम करणंसुद्धा गरजेचं आहे. तर आता मी तिचे केस ट्रिम करून घेते. चला मग मी दाखवते तुम्हाला. आजचा व्हिडिओ आपला हाच असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अजूनपर्यंत जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करत जा व्हिडिओ. तुम्ही लाईक करायला विसरता, लाईक पण नक्की करा. तर आता काय करते मी, परीच्या केसांचा पहिला गुंता काढून घेते आणि गुंता काढून झाल्यानंतर मग केस ट्रिम करायला घेणार आहे. गुंता आता मी खालीच बसल्या बसल्या काढून घेणार आहे, कारण सलूनसारखं आता मी काही खुर्चीवर वगैरे तिला बसवून केस कट करणार नाही आहे, कारण थोडेसेच केस कट करणार आहे मी त्यामुळे. तर आता खूप मोठे मोठे केस आहेत त्याच्यामुळे गुंता काढायला वेळ लागतो, तर गुंता काढून घेते, नंतर दाखवते. परी, केस वाढवायला एवढी काळजी घेतली आपण, हां आता कट करायला असं नको वाटते.
असं कर, दाखव केस. तर बघू शकताय परीचे केस एवढे मोठे केस झालेले आहेत आणि वाढवताना मी तिची खरंच खूप खूप काळजी घेतली आहे. आणि आता मला केस कट करायचे तिचे, थोडेसे शेंडे शेंडे कट करायचे आहेत, कारण एकसारखे दिसले पाहिजेत व्यवस्थित. त्यामुळे मग आता करायचे, पण इथं दगड ठेवून करावं लागणार आहे. मला माहिती आहे केस गळती जेव्हा लागते किंवा आपण केस कट केल्यानंतर आपले केस जेव्हा वाढत नाही त्यावेळेस किती त्रास होतो, आपल्याला किती वाईट वाटते हे मला माहिती आहे. म्हणून मग मी हिचे केस कट करायचं ना जास्तीत जास्त करून टाळते. पण आता सगळेच म्हणतात, म्हणजे आई पण म्हणतीये की नको ठेवू एवढ्या लवकर केस, बहीण पण म्हणतीये. मग म्हणजे ठेवायची नाही आहे तिची केस एवढ्या लवकर, पण हौस आहे मला ना, त्याच्यामुळे मग मी एवढे मोठे केस तिचे वाढवले. माझी इच्छा होती की चांगले इथपर्यंत असे केस तिचे व्हायला पाहिजेत, पण मी आता कट करते म्हणजे काय पूर्णच केस कट करणार नाही आहे, फक्त खालचे हे शेंडे शेंडे खराब झालेले आहेत ना ते फक्त ट्रिम करणार आहे. कारण ना काय होतं 3 महिन्यातून किंवा 2 महिन्यातून, 2 महिने सहसा इतक्या लवकर केस नाही वाढत, पण 3 महिन्यातून 4 महिन्यातून एकदा तरी आपण आपल्या केसांचे जे शेंडे असतात किंवा फाटे फुटलेले असतात ते कट केले पाहिजे, म्हणजे व्यवस्थित केस पण पुन्हा परत वाढायला मदत होते आणि केस छान पण दिसतात, केसांचे टेक्स्चर छान राहतं. तर आता मी सगळ्या तिच्या केसांचा गुंता काढून घेतला आणि तुम्ही पाहू शकताय किती सिल्की केस आहेत. मी हिच्या केसांची खरं सांगते मी खूप काळजी घेते, जास्तीत जास्त करून तिला केसांना सुद्धा ना किती जास्त प्रोटीन मिळेल ना ह्याची काळजी घेते मी. तेवढ्या गोष्टी पण मी तिच्यासाठी करते, केसांसाठी करते. मला आवडतात तिची केस आणि तिला छान दिसतात, त्याच्यामुळे मला नको वाटतं केस कट करायला, पण आता करावे लागणार आहे. जास्त नाही, फक्त एवढे छोटे छोटे असे शेंडे कट करणार आहे, है ना परी? नको जास्त करायला, है ना, मला वाईट वाटतंय लय. मला रडायला येतंय, मला वाईट वाटतंय. आता आमच्याकडे कॅमेरा पकडायला कोण नाही आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसेल का नाही माहीत नाही. मला एकदम सलूनसारखी तरी केस कट करायला येणार नाही, पण परी जेव्हा लहान होती, परीचं मला वाटते जावळ काढलं होतं, त्याच्यानंतर मीच तिची घरी कटिंग करायची, म्हणजे येत होती मला थोडी थोडी कटिंग करायला. तेव्हापासून मी तिचे केस कट करत आली आहे. आणि एकदाच मला वाटते फक्त दौंडला कट केलेले तिचे केस मम्मीने, त्यावेळेस तर एवढं वाईट वाटलं. म्हणजे गेल्या वर्षी आईने तिला पार्लरमध्ये नेलं आणि आली ना केस कट करून, आणि केस कट केले आणि हे पुढचं हे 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 जे आहे ना समोरचं, हे असं इथपर्यंत घेऊन, म्हणजे ह्या भुवयापर्यंत घेऊन इथवर पण कट केलं.
Happy cut. Happy cut.
ही विडीनी सांगितलं इथपर्यंत कट करायला, आणि ते बघून आहे ना मला करमतच नसायचं. मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं ती तशी केस कट केली. ती हिनीच सांगितलं होतं ना, मी नव्हते ना, नाही मी होते काय गं? हां मी पण होते, मी पण होते.
हा.
त्यावेळेस हिने सांगितलं असे केस कट करायचे म्हणून. तर लय वाईट वाटलेलं, लय वाईट. केस कट करताना खरंच काय वाटत नाही, पण कट केल्याच्या नंतरची जी भावना आहे ना, मला वाटतं जिने जिने केस कट केले ना तिला नक्की त्या भावना कळत असतील, कारण लय वाईट वाटतं. तरी आपण फक्त आता शेंडे शेंडे कट करू.
ओके.
आता मला काय एवढं पार्टीसारखं येणार नाही. आता आपण मिडल पार्टिशन करू. काल परीचे हेअर वॉश केले होते आणि आता कसं थंडी आहे, कालच मला कट करायचे होते तिचे हेअर, पण काल म्हणजे थंडी रोजच आहे आणि केस सुकले पाहिजे. वरून वरून सुकतात, पण इथे जे आतमध्ये आहेत ना ते सुकत नाहीत केस, त्यामुळे मग कालचा दिवस तसंच राहिला. तर आज मी आता सकाळी सकाळी तिने आता आंघोळ वगैरे केली आणि आता केस कट करायला घेतले. तर एकदम स्ट्रेट बसा, थोडंसं पुढं सर, अशी अशी बसते का अशी?
ओके.
हां हां, एकदम स्ट्रेट बस म्हणजे व्यवस्थित येईल. करू की नको, करू की नको परी? परी थोडे थोडे करू, थोडे थोडे शेंडे शेंडे. चला आता करते शेंडे शेंडे कट. हा परी वाईट वाटते पण नाही इलाज, करू की नको, करू की नको. असो, पुन्हा वाढतात. शेंडे शेंडे कट करून टाकते तिचे मी. खाली पेपर टाकायला पाहिजे होता गं परी, आपण हातातच गुंतून बसली कात्री. स्ट्रेट बस, हां तसं स्ट्रेट, एकदम स्ट्रेट बस. हां छान दिसत आहेत बरं का एकसारखे कट केल्याने. इकडे इकडे थोडी सरक अशी, इकडे सरक थोडी. हां, जास्त नाही मी कट केले, थोडे थोडे शेंडे शेंडे कट केले, पण चांगले वाटते. वाढले तरच खूप ना. ताट बस ना.
कॅमेऱ्यामध्ये माझे केस दिसतात.
ताट बस. लगेच का वागतेस? म्हणजे व्यवस्थित येतील ग केस कट करायला, समजतं ना मग, आहे की नाही? परीला आमच्या खोकला जास्त येतोय. आज स्कूलला गेल्या नाहीत मॅडम. परीची मॅडम म्हणून तन्वी खूप स्कूल बुडवायला लागले आता, खूप सुट्टी घ्यायला लागली है ना परी?
आमच्या टीचर खूप स्ट्रिक्ट आहे.
स्ट्रिक्ट आहेत टीचर परीच्या.
खूप मारतात.
मारतात.
स्टिचच करणे.
मारतात ना?
एक एक होमवर्कला मार असतो, एक एक चेकिंगच्या बुकला मार असतो, एक एक ओरलला, एक एक एक्झामला, एक एक ड्रॉइंग पेपरला मार असतो. कोणी होमवर्क नाही केला, इनकम्प्लीट वर्क असेल तर.
केलेत आता परीचे. छान असे हेअर कट केलेत मी, तुम्ही पाहू शकता. एवढे केस गेले परीचे, वाईट वाटते परी.
ही माझी केस आहे ना?
नको हात लावते ना, नको हात लाव.
ही माझी केस आहे.
मस्त झालं. थांब, एकसारखी बघू दे, आलेत का आता. ताट बस, ताट बस, एकदम ताट बस.
आता छान एकसारखे केस झालेत आता परीचे.
माझे केस कापले तू खुश आहे?
खुश नाही आहे मी अजिबात केस कट केले तर, पण हे छोटे छोटे केस खालचे शेंडे शेंडे फाटे फुटलेले ते कट करायला पाहिजे ना परी. खरं तर आहे ना परी, तुझ्या आता एवढे तरी कट करायला पाहिजे होते. करायचे का?
नाही.
का?
नाही.
करू ना आपण.
नाही.
तर केलेत आता परीचे केस कट, एकसारखे झालेत. मी तुम्हाला दाखवते पाठीमागून. पहिले केस पहिले विंचारून घेते त्याचे, है ना. हां कर बरं, बस बस कर बरं. बघू दे एकसारखे आलेत ना एकसारखे, एकदम मस्त केस कट झालेले, छान कट केलेत, कुठेही कमी नाही जास्त नाही, व्यवस्थित कट केलेत. बास एवढेच परी, जास्त नको कट करेल. हां, आणि आता मस्तपैकी तेल लावू आपण केसांना. तर परीच्या केसांना आता मी तेल लावून घेते. सरळ कर, आपल्याला थंबनेलला फोटो ठेवायला पण होईल ना. आवडले का? का काय नाही आवडायला झालंय? कट करायला तर पाहिजे की केस. मी तर अर्धे करणार होते एवढे. आता काय झालं रडायला? येडी पोरगी. सर अंगावरती केस झटकावं लागतील तुझ्या. आपला तो नाही का ब्रश आहे झटकायचा फ्रीजमध्ये आहे, व्हाईट कलरचा, फ्रीजच्या कोपऱ्यात आहे बघ. थांब थांब थांब, पहिले हे झटकू दे. कापड वगैरे काही अंथरलं नव्हतं मी खाली, असंही झाडू मारायचंच आहे. छान दिसतात परी केस. काय रडती इडी रंबा, एवढेसे केस कट केलेत तरी परी रडतीये, एवढेच केलेत कट.
एडी वाढणार परत तुझे 2-3 महिन्यात बघ केस परत जास्त वाढते. जेवढे ट्रिम करू ना आपण तेवढे केस वाढतात. इकडे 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 इकडे. ही बघा, ही पोरगी रडती. हिला सांगा केस ट्रिम केल्यानंतर वाढतात की नाही. दर 3 महिन्याला केस ट्रिम करायचे असतात. तरी पण मी हिचे वर्षभर झाले केस कटच केले नव्हते. उलट जास्त एवढे करायला पाहिजे होते. तरी पण आईने व्हिडिओ बघितला ना म्हणून की अजून काय जास्त केले म्हणणार बघ आजी, जास्त करायला पाहिजे होते. पण खरं सांगू का, मलाच तिचे केस जास्त मोठे आवडतात, त्याच्यामुळे मला नको वाटते कट करायला. असेच थोडे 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 वाढवत जाईल, इथपर्यंत आणेल तिचे हेअर एक दिवशी, है ना. थोडे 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 कट करून. <laughs> चला आता हे सगळं उचलावं लागेल परी, व्यवस्थित सगळे टाकून द्यावं लागेल. झालाय आता परीचा हेअरकट छानपैकी. तुम्हाला कसं वाटलं तिचा हेअरकट मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण मला सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ही आमची सॅड गर्ल पुरगी. चल उठ, आवरू दे मला, आवरू दे ना आता. अगं हे सगळे केस बेस भरावं लागतील की मला.